मंडळी, अक्कलकोटचं दर्शन घेऊन, स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आत्ता जस्ट मी पोचलो आहे पंढरपूरमध्ये. आतमध्ये एंटर करतानाच मंडळी खूप त्रास झाला, कारण जिकडे तिकडे चेकपोस्ट होते, नाकाबंदी होती, आतमध्ये यायला देत नव्हते. तरीसुद्धा काही प्रयत्न करून थोडाफार पोलिसांना समजवून मी आतमध्ये कसं तरी गोपाळपूरपर्यंत पोचलो. गोपाळपूरमध्ये येताच बघाल ना, भली मोठी रांग होती, खूप माणसांची गर्दी होती मित्रांनो, खूप म्हणजे खूप. जवळजवळ गोपाळपूरचं मंदिर तुम्हाला माहिती आहे, त्या मंदिराच्या पुढपर्यंत लाईन गेली होती. असं वाटलं की आम्ही विचार करून आलो होतो की लाईनमध्ये उभं राहून दर्शन घ्यावं, पण ते कदापि शक्य नव्हतं. आषाढी एकादशीनिमित्त मंडळी खूप गर्दी होती पंढरपूरला. आणि तुम्ही बघू शकता समोर किती माणसांची गर्दी आहे, भीड आहे. या भीडमधून आम्ही सर्वजण असं एकमेकांचे हात पकडून गेलो, कारण माझ्याबरोबर लहान मुलगासुद्धा होता, दादाचा मुलगा होता, त्याच्यामुळे जरा व्यवस्थित सर्वांना जावं लागलं. आणि या गर्दीमधून वाट काढत काढत ना कसं तरी आम्ही पुढपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत होतो. आम्ही विचार केला की कदाचित आम्हाला मुखदर्शन तरी घ्यायला मिळेल, कारण आम्ही ना एक दिवस आषाढीच्या अगोदर पोचलो होतो रात्री. म्हणून म्हटलं जर मुखदर्शन भेटत असेल तर जाऊन मुखदर्शनासाठी जाऊया. म्हणून आम्ही त्या तयारीत एकदम फास्टमध्ये चालतच चाललो होतो. पण समोरनं वारकऱ्यांची दिंड्यासुद्धा येत होत्या, त्या दिंडीमध्ये घुसायला पण आपल्याला चान्स नव्हता, त्याच्यामुळे मागे मागे राहत होतो आम्ही. आणि आत्ता थोड्याच वेळात ना म्हणजे आमच्याकडचे पण काही लोकं येणार होती, त्यांचा कॉल आला होता. तर मी म्हटलं आम्ही आतमध्ये आलो आहोत, तुम्ही जर आला तर आम्हाला कॉल करा. आणि तसं म्हटलं आम्ही आता पुढे दर्शनासाठी चालणार आहोतच, तुम्ही या आणि जर दर्शन भेटत असेल तर आम्ही तुम्हाला कळवूच. आणि तसं तसं मंडळी आम्ही पुढे पुढे निघालो. आणि तुम्ही समोरून बघू शकताय तुकाराम महाराजांची पालखी येते.
तुकाराम महाराजांची, तुकाराम महाराजांची.
मंडळी बघितलात तुकाराम महाराजांची पालखी आणि पालखीसोबत असणारी वारकऱ्यांची गर्दी किती प्रचंड होती. आणि तुम्ही जर बघितलात ना तुकाराम महाराजांच्या पालखीला जे दोन आपण त्यांना बैल म्हणतो ते जे आहेत ना, त्यांची उंचीसुद्धा तुम्ही बघितलात ना ते किती प्रमाणात होती. त्याचबरोबर ह्या गर्दीचा तुम्ही पूर्ण विश्लेषण केलात ना तर वारकरी संप्रदायामध्ये म्हटलात ना तर दिंड्यांना खूप महत्त्व असतं, वारकरी दिंडी. आणि त्याचबरोबर हे त्यांच्यासोबत असणारी गर्दी प्रचंड प्रमाणात असते मित्रांनो. आणि हीच गर्दी पाहायला तुम्ही एकदा तरी आषाढीला तरी पंढरपुरात या. आषाढीला तुम्हाला भरपूर प्रमाणात गर्दी दिसणार पंढरपूरमध्ये. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपण आता चाललेलो आहोत मंदिराच्या दिशेने. आणि आता सर्व ना दिंड्या पंढरपूरमध्ये यायला सुरुवात झाली आहेत, कारण एकच दिवस उरला आहे आषाढीचा, त्यामुळे सर्व दिंड्या पंढरपुरात यायला सुरुवात झाली. आणि मग मित्रांनो आमचा प्लॅन होता पहिला चंद्रभागेवरती जायचा, आंघोळ करून मग दर्शन यायला होता. पण नंतर विचार केला की गर्दी नंतर वाढत जाणार, त्यामुळे आपल्या नंतर मंदिरापाशी पण यायला जागा मिळणार नाही. त्यापेक्षा पहिलं आपण मंदिराला जाऊ, मंदिराच्या इथे दर्शन घेऊ आणि मग एक प्रदक्षिणा घालून त्यानंतर मग आम्ही चंद्रभागेवरती स्नान करायला जाऊ, असा आम्ही निर्णय घेतला. कारण गर्दी प्रचंड होती मित्रांनो. त्या प्रचंड गर्दीमधून जाणं एवढं शक्य नव्हतं आणि त्यात काही लोकं आमच्यामध्ये नवीन होती. जर एखाद्याचा हात सुटला आणि चुकला तर खूप प्रॉब्लेम होणार होता. त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला. मंडळी, तुम्ही समोर बघू शकता विठ्ठलाचं फुलांनी एकदम सुंदर असं नटवलेलं मंदिर आणि त्या मंदिरावरती सुंदर अशी कलाकृती केलेली आहे. फक्त फुलांच्या संयोगाने हे सर्व घडवून आणलेलं आहे मित्रांनो. आणि तिथेच साईडला तुम्ही सगळं बघू शकताय, सगळे वारकरी कशा आनंदाने नाचतात मित्रांनो. आणि हाच तो क्षण असतो मित्रांनो जो आपल्याला अनुभवायचा असतो आणि तो अनुभवायसाठी तुम्हाला पंढरपुरामध्ये यावं लागतं. दिंड्यांचं महत्त्व तुम्हाला समजून घ्यावं लागतं. पंढरपूरचं विठ्ठलाचं महत्त्व तुम्हाला समजून घ्यावं लागेल मित्रांनो. त्याशिवाय तुम्हाला पंढरपूरची ओढ लागणार नाही मित्रांनो. आणि त्यासाठी तुम्ही एकदा तरी पंढरपूरमध्ये येऊन जा, मग तुम्हाला कळेल पंढरपूरची ओढ म्हणजे काय असते आणि ती पांडुरंगाची ओढ म्हणजे काय असते ते मित्रांनो. बघा काय मंदिर सुशोभित केलं आहे, सर्वकडे फुलं फुलं दिसतात आपल्याला मस्त एकदम. आणि आम्हीसुद्धा हेच बघण्यासाठी आणि हेच दर्शन घेण्यासाठी खास करून एवढ्या गर्दीमधून वाट काढत काढत आम्ही पुढे पुढे आलो आहे मित्रांनो. लहान मुलांना मोठे जण कसं चिरंगडत चालले तरी पण सर्व एकमेकांचा कसा हात पकडून किंवा सगळे एकमेकांचे कसे व्यवस्थित आपण त्याला काय म्हणतो की सांभाळून चाललेत सर्वजण. बघा मित्रांनो, काय मंदिर दिसतंय, एकदम जबरदस्त दिसतंय मंदिर मित्रांनो. वरती विठ्ठल रखुमाईंचा फोटोसुद्धा कसा फुलांनी सजवलाय. हा बघा पश्चिम द्वार आहे मित्रांनो, मंदिराचा मागच्या बाजूचा दरवाजा आहे मित्रांनो. आमची प्रदक्षिणा झाल्यानंतर आम्ही या मागच्या बाजूला आलो. या साईडला सर्वजण दर्शनसुद्धा घेतलं आहे आणि त्यानंतर इकडे खरेदीसाठी सुद्धा मागच्या बाजूला आले सर्वजण. बघू शकताय काय मस्त वाटतंय. एकदा तरी तुम्ही पंढरपूरला याच.